नमस्कार मित्रांनो, आज 10 सप्टेंबर जायकवाडी धरणाचे दुपारचे अपडेट आले आहे. तर आज जायकवाडी धरणात नेमकी आवक किती सुरू आहे, त्याचबरोबर जायकवाडी धरणातून सध्या पाण्याचा विसर्ग किती सुरू आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण धरणाशी संबंधित अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जायकवाडी धरणाच्या आजच्या दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा 101.46 TMC इतका झाला आहे. तर त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 75.39 TMC इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात 12,775 क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरण 98.35% इतकं भरलं आहे. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात 6,888 क्युसेकने सध्या विसर्ग हा सुरू आहे. तर ही होती धरणासंबंधित अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.